नागरिक हे त्यांच्या घरासमोर ते उभे उभे राहिलेले आहेत आणि या पद्धतीनं नागरिकांचा बीडच्या लॉकडाऊनला प्रतिसाद होत आहे. आणि आता आपण अ, मोमीनपुरा भागातून आंबेडकर पुतळ्या या दिशेनं निघालेलो आहोत. तर आपण पुढे पाहूयात की बीड जिल्ह्यातल्या ज्या काही राज्यातलं आपण जसं म्हटलं की राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात कोरोनाचा प्रादुर्भाव हा नियंत्रणात आलेला आहे, कारण मागच्या चोवीस तासात राज्यात बावन्न हजार आठशे अठ्ठ्याण्णव रुग्णांनी कोरोनावरती मात केलेली आहे आणि महाराष्ट्राच्या दृष्टीनं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, कारण राज्यात मागच्या चोवीस तासात अठ्ठावीस हजार तीनशे अडतीस नवीन कोरोनाबाधित रुग्णांची नोंद जरी झालेली असली तरी बावन्न हजार आठशे अठ्ठ्याण्णव जणांनी कोरोनावरती मात केलेली आहे आणि या बीड जी महाराष्ट्राच्या दृष्टीनं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तर राज्यात बऱ्या होण्याचा रुग्ण बऱ्या होणाऱ्या रुग्णांचा आकडा आता हा एकोणपन्नास लाख सत्तावीस हजार चारशे ऐंशी इतका झालेला असून राज्याचा रिकव्हरी रेट हा आता नव्वद पॉईंट एकोणसत्तर टक्क्यांवरती गेलेला आहे. तर आज दिवसभरात राज्यात सहाशे एकोणऐंशी जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालेला आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रातील एकूण कोरोनामुळे मृत्यू झालेल्यांची संख्या ही त्र्याऐंशी हजार सातशे सत्याहत्तर इतकी झालेली आहे. राज्यातील एकूण कोरोनाबाधित रुग्णांचा आकडा जर आपण पाहिला तर तो चोपन्न लाख तेहतीस हजार पाचशे सहा इतका झालेला आहे आणि राज्याचा मृत्यूदर आपण जर पाहिला तर तो एक पॉईंट चोपन्न टक्के इतका इतका नोंद झालेला आहे. राज्यामध्ये कोरोनाबाधित रुग्णांची संख्या ही जरी नियंत्रणात येत असली तरी राज्यांपुढे राज्यापुढे हा मृत्यू रोखण्यामध्ये थोड्याफार प्रमाणात जरी यश आलेलं असलं तरी पण पाहिजे तसं यश आणखीन मिळालेलं नाही आहे आणि मृत्यू हे राज्याच्या दृष्टीनं अतिशय चिंतेचा विषय होत चाललेला आहे. तर आपण आता आलेलो आहोत आंबेडकर पुतळा या ठिकाणी. आपण पाहू शकतो की आंबेडकर पुतळा या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पोलीस सज्ज आहेत. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांची तपासणी करत आहात, त्यांच्याकडे कागदपत्र आहेत का गाड्यांचे ते देखील चेक करत आहेत. तर नागरिक नेमके कोणत्या कारणाकरिता बाहेर पडलेले आहेत याची देखील विचारपूस होत आहेत. तर आपण पाहूयात की या नागरिक काही नागरिक हॉस्पिटलमधून आलेले आहेत तर काही नागरिक शेतीसंबंधीचे साहित्य खरेदी करण्याकरिता आले आहेत असे ते सांगत आहेत. आणि या ठिकाणी देखील एक अँटीजन टेस्टची टीम या ठिकाणी बाजूला बसलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि ज्यावेळेस आम्ही त्यांना विचारलं त्यावेळेपर्यंत त्या ठिकाणी चौतीस जणांची टेस्ट झालेली होती आणि त्यापैकी तीन जण हे पॉझिटिव्ह आलेले आहेत. म्हणजे जे नागरिक बाहेर पडलेले आहेत आणि जे विनाकारण नागरिक फिरत आहेत त्या नागरिकांची अँटीजन टेस्ट केली जाते आणि ह्या चौतीस जणांमध्ये तीन जण हे पॉझिटिव्ह आढळलेले आहेत. तर लक्षात घ्या, बाहेर जरी आपण पडलो तरी धोका आपल्यासोबत आहे, कारण हे नागरिक जर असा स्पॉटमध्ये स्पॉट चाचण्यांमध्ये जर तिघंजण पॉझिटिव्ह आढळले असतील तर हे नेमके कुणाकुणाच्या संपर्कात आले असतील ह्याची कल्पना आपल्याला नाही आहे. त्यामुळे आपण बाहेर जर विनाकारण पडूच नये, काही कारणास्तव जरी बाहेर पडत असाल तर फिजिकल डिस्टन्सिंगचं अंतर त्यानंतर सॅनिटाईज, मास्कचा वापर करावा, जेणेकरून आपल्याला कोरोनाचा प्रादुर्भाव रोखता येईल आणि आपल्या आरोग्याची काळजी आपल्याला घेता येईल. तर आता आपण पुढे निघालेलो आहोत, तो मोंढा मार्ग आहे हा आणि मोंढ्या मार्गामधून आपण जात असताना आपण पाहूयात की जे कृषी संबंधित जे दुकानं आहेत, म्हणजे जी खतांची दुकानं आहेत, जी शेती संबंधीची दुकानं आहेत, ती या ठिकाणी उघडी आहेत. प्रशासनानं त्यांना परवानगी दिलेली आहे, कारण आता शेतीविषयक जे शेतकरी खत, बी बियाणं ख खरेदी करण्याकरता मोठ्या प्रमाणात येत असतात, त्यामुळे त्या दुकानांना परवानगी दिलेली आहे. पण आपण जर पाहिलं तर पाहिजे त्या प्रमाणामध्ये या ठिकाणी देखील शेतकऱ्यांचा प्रतिसाद पाहायला मिळत नाही. त्याचं कारणही तसंच आहे, कारण खत शेतीविषयक जे खतं जे आहेत, रासायनिक खतं जे आहेत, ते त्या सर्व बी आणि खतांचे भाव वाढलेले आहेत आणि भाव वाढल्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात नाराज झालेला आहे. रासायनिक खतांची किंमत जवळपास सातशेनं महागली झाल्यामुळे शेतकरी हा मोठ्या प्रमाणात नाराज झालेला आहे आणि त्या प्रमाणात रोष देखील व्यक्त केला जात आहे. अनेक अनेक ठिकाणातून अनेक ठिकाणाहून प्रतिक्रिया देखील उमटत आहेत की शासनानं ही भाववाढ मागे घ्यावी अशी विनंती देखील आता शेतकऱ्यांमार्फत केलेली आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण जर आत्ता मोंढा प्रभागातून जात असताना आपल्याला असं आढळत आहे की या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खरेदी करण्याबाबतीतचा निरुत्साह जाणवत आहे की बीड जिल्ह्यामध्ये रुग्णालयाचा मोठा गलथान गलथान कारभार समोर आलेला आहे. कारण बीड जिल्ह्यातले रुग्णालय हा कायम वादाच्या भोवरात सापडलेला आहे. मग ते कुठल्याही कारणास्तव असेल, म्हणजे रेमडेसिवीर इंजेक्शन असेल, लसीकरणाच्या बाबतीत असेल, रुग्णांची हेळसांड या बाबतीत असेल, अनेक समस्या ह्या बीड जिल्ह्याच्या रुग्णालयाच्या आसपास आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशातच बीड जिल्ह्यात आणखीन एक आरोग्य विभागाकडे विभागावरती तक्रार करावी अशा पद्धतीची घटना घडलेली आहे. आणि ती घटना अशी आहे की मृताचा कोरोना रिपोर्ट हा निगेटिव्ह असा असताना देखील रुग्णांच्या नातेवाईकांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे रुग्णांचे नातेवाईक त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात संतप्त होत आहेत. तर आंबेजोगाईचे जे स्वामी रामानंद तीर्थ जे कोविड रुग्णालय आहे, गोरगरिबांची म्हणजे रक्त चाचणीच्या नावाखाली गोरगरीब जनतेची लूट करणारं रॅकेट त्या ठिकाणी आता सक्रिय झाल्याची माहिती मिळत आहे आणि त्याच्यावरती लवकरच प्रशासनानं ॲक्शन घ्यावी आणि अशा कोड अशा लोकांना तात्काळ अटक करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी अशा पद्धतीची विनंती करण्यात येत आहे. कोरोनाग्रस्तांच्या नातेवाईकांना दोन वेळेचं घरपोच जेवण देण्याचं एक सामाजिक कार्य करण्याकरिता चंपावती प्रतिष्ठान हे पुढे आलेलं आहे. तर गरजू मुलांच्या संगोपन करण्यासाठी कृती दलाची स्थापना करण्यात आलेली आहे. महिला व बाल बाल विकास विभाग या उपक्रम हा उपक्रम राबवणार आहे आणि ही एक चांगली गोष्ट आहे. तर जे बीड शहरामध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये जे विनाकारण नागरिक फिरत आहेत अशा पंच्याऐंशी वाहनधारकावरती दंडात्मक कारवाई पोलीस प्रशासनानं केलेली आहे. आणि हे करत असताना पोलिसांनी पोलीस प्रशासन हे सतर्क आहे आणि त्यांनी मोठा बंदोबस्त त्या ठिकाणी तैनात केलेला आहे. आणि अशा जे विनाकारण फिरणाऱ्या वाहनांची चौकशी करून त्या वाहनांवरती दंडात्मक कारवाई देखील करण्यात आलेली आहे. आपण सावतामाळी चौकात आलेलो आहोत आणि या सावतामाळी चौकात देखील आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाहनांची कसून चौकशी होत आहे. कारण आपण पाहिलं की आपण आता मोंढ्यामधून आलेलो आहोत, तसंच आंबेडकर पुतळ्यामधून आलेलो आहोत आणि हा सावतामाळी चौक जो जालना रोड मार्गे येतो.